फार उत्तम प्रतिसाद आहे खटाव तालुक्यामध्ये आज विसापूर आणि संपूर्ण खटाव तालुक्याच्या दोन्ही जिल्हा परिषद प्रमुख कार्यकर्त्यांनी फार मोठ्या प्रमाणात शुभारंभ नारळ फोडून केलेला आहे त्यांनी मला सांगितलं की तुम्ही बाहेर फिरा आम्ही इथं आता तालुकामध्ये काम करतो विजय करून दाखवता अशा प्रकारचा विश्वास दिला आणि चांगला प्रतिसाद पूर्ण सातारा म लोकसभा मतदारसंघामध्ये येतात विशेषतः मी बघितलं आहे की कुठलाही कार्यक्रम असो सभा असो अगदी लग्न सोहळ्या असो यात्रा असो तरुणांचा जो उत्साह आहे तो फार मोठा आहे आणि हा महाराष्ट्रामधला तरुणांनी जर क्रांती केली तर इतिहास होऊ शकते चाळीस फार नाही दाचात होतील असा मला विश्वास आहे एक दुसरं काही की तुमच्यावर म्हणजे विरोधकांचा एक अजेंडाच आता ठरवला की तुमच्यावर भ्रष्टाचाराचा ता आरोप डायरेक्टली केला जातो आणि काय नेमकं काय निवडणूक हातामधून गेले हे त्यांना सिद्ध झालेलं आहे त्यामुळे काही लोक आमच्यातले अस्वस्थ झालेले आहेत मग त्यांचा एकच अजेंडा आहे काही सापडत नाही तर एवढा सी मार्केटचा भ्रष्टाचार एवढा ते काटेजार घेऊया चार हजार कोटी असते तर मी बी जे पीमध्ये स्वच्छ झालो असतो वॉशिंग पावडरमध्ये जाऊन पण मी या कार्य आहे मी अगदी शपथपूर्वक पण त्या दिवशी सांगलं आजही सांगतो असं कुठल्याही प्रकारचं नाही फक्त हे राजकारणासाठी डॅमेज करण्यासाठी केलेलं हे इकडंच नाही आहे सगळीकडे जे करतात ते माझ्यावर केलेलं आहे त्यांना वाटलं की दबाव झाल्यानंतर माघार घेतील किंवा कुठेतरी घेतील मी कशालाही परिस्थितीला मागे हटणार नाही कारण ज्या लोकांचं मी सेवा केली त्या लोकांना भवितव्यासाठी जर आमदार दिसत असेल तर त्याच्यासाठी लढलं पाहिजे या भूमिकेतून आहे आरोप करणाऱ्यांनी आता काय करत आहे यंत्रणेचा वापर केला जातो आहे आणि एक दोन लोकांना आरोपी करायचं अटक करायची ज्यांचा काही संबंध नाही ते कोर्टात टिकणार नाही त्या लोकांना अटक करायची आणि मग टी व्हीवर किंवा बातम्या द्यायच्या की अशा शकरायचा आहे त्यामुळे लोकांच्या मनामध्ये काही ब परिवर्तन होतं का अशा प्रकारचा प्रयत्न आहे पण लोक ही निवडणूक शशिकांत शिंदे म्हणून बघत नाही ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये आणि सगळीकडे सत्ता बदल करायच्या या आयुष्याने बघताय शेवटचा प्रश्न एपीएमसीच्या शौचालय घोटाळ्या प्रकरणात एक संचालकांना अटक करण्यात आलेली आहे संजय पाचवे या प्रकरणात तुमच्याही म्हणजे कारवाईबाबत का वाढ होऊ शकते का अडचणीत वाढ होऊ शकते ते काही करू शकतात मी त्याच्यावर बोलणार नाही जोपर्यंत कारवाई होत नाही काय होत नाही तोपर्यंत मी काय बोलणं बरोबर नाही परंतु ते गेल्या तीन वेळा ह्या अशा इन्क्वायरी झालेल्या आहेत तिन्ही इन्क्वायरीमध्ये काही सबमिट झाले नाही कोर्टात त्यांनी स्वतःहून सगळं सबमिट सरकारने केलेलं आहे त्याच्यात काही नाही तरीसुद्धा सारखं काढायचं झालं आहे आणि त्याप्रमाणे ते काढण्याचा प्रयत्न करतात शेवटी लढणं हा आमचं कर्तव्य आहे मला वाटतं की कारवाई केली तर त्याला समोर पुढं जाऊ आम्ही काय त्यामध्ये लगेच मी माघार उमेदवारी घेतो मग मी आपला प्रचार सोडतो असलं काय होणार नाही लोकांना सत्य माहीत असल्यामुळे सगळेजण शशिकांत शिंदे होतील आणि तुतारी वाजवते एवढे मला खात्री आहे निवडणुकीचं चित्र बदलल्यानंतर आता दुसरे प्रक्रिया चालू मी जिल्हाधिकारी निवडणूक अधिकारी सगळ्यांना पोलीस यंत्रणा विनंती करतोय की लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक होऊन द्या कालही माझ्या जिल्हा प्रमुख जे आहेत शिवसेनेचे नेते आहेत जिल्हाप्रमुख म्हणजे नेते त्यांना सुद्धा भाषण केलं म्हणून लगेच फोन केला धमक्या दिल्या हातपाय तोडायची भाषा केलेली आहे काही लोकांना फोन करतायत काही लोकांना दम आहेत परंतु या पद्धतीने होऊ नये अशी माझी इच्छा आहे नाही तर मलासुद्धा त्यांच्या न्यायासाठी त्यांच्या संरक्षणासाठी मलासुद्धा आंदोलन करून रस्त्यावर उतरावं हो लागेल